नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा हवामान अंदाज आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा, अर्थात दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा जोर जबरदस्त असून काही भागामध्ये गारपीटची शक्यता देखील असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून तमिळनाडू, तेलंगणा, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या राज्यामध्ये वादळ तीव्र सक्रिय असून या राज्यामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाने धुमाकूळ घातला आहे. त्याचबरोबर या वादळाचा काहीसा परिणाम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही भागात मध्यम, काही भागात हलका तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात गारपीट पावसाचा जोर देखील असणार आहे. तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा जोर दोन डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. रात्री मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्याचा परिसर या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यात ठिकठिकाणी गारपीट पावसाचा अंदाजा सर्वसाधारण सायंकाळच्या दरम्यान राहील. तर सायंकाळच्या दरम्यान भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल इकडे हलका मध्यम असून वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे सायंकाळच्या दरम्यान बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती निर्माण होऊन पावसाचा अंदाजा सांगली, सोलापूर, नांदेड भागाला, लातूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सायंकाळपासूनच वातावरण तयार होणार आहे. तर या दरम्यान पावसाचा अंदाजा सांगली आणि दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या भागात असणार आहे? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी या भागात मध्यम हलक्या स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव इकडे हलका मध्यम राहील आणि पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान राहील. सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाजा बेलकड, साखरपा, मलकापूर, कुकरोड या भागात हलक्या स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज नाही.
तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान दागलपूर, बिलर्जत आणि सोलापूर जिल्ह्याचा परिसर घेरडी, चिनके इकडे हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे गोकाक, अलकंगीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. पुणे जिल्ह्यातही ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. लवासा या ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पंढरपूर, इचलगाव, सोलापूर, मोल, अंगार, वडोला, तांदवाडी, वरबंग, पानेगाव, बार्शी हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. शंग, झालकी, दुधानीलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि उमरगाव, होंडाला, तुगाव, उज्जैनम, अक्कलकोट इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. बरबंग, पानेगाव, बार्शीला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच मुंबई, ठाणे, कल्याण, अहमदनगर, नाशिक आणि श्री छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या दरम्यान सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. बीड, लातूर, नांदेड वगैरे, हिंगोली, परभणी, वाशिम इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या दरम्यान पावसाचा अंदाजा तुरळक ठिकाणी भद्रावती, वणी, पांढरकवडा, यवतमाळ जिल्ह्याचा परिसर हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्याकडे अहेरी, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा ते मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि अकोला, बुलढाणा, अमरावती, गोंदिया या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या आठच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यांमध्ये असणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाजा हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जसे अरोजबंडा, सावंतवाडी, महापनकुडल मध्यम स्वरूपात राहील. अंबोली, चांदगड आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी आसपासचा बहुतांश परिसर मध्यम हलक्या स्वरूपात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज राहील. संकेश्वरा, कुरणवाडी आणि तसंच गोकाक, अलकंगी, चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणकाठी, सांगली जिल्ह्याचा परिसर, शिरगोपी, कोडाची, अथणी, अडाली या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर फारसा नाही. आणि सातारा जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. शंग, झालकी, दुधनी हलका मध्यम राहील. मंगळवेढा, मारवाडे, घेडी, चिनके, पंढरपूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कुरळ, बिलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप इकडे मध्यम स्वरूपात राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, आलूर, मुष्टी, नळदुर्ग, होटीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असून गारपीटचा जोर देखील राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, बरबंग, पानेगाव, बार्शी या भागातही रात्रीच्या दरम्यान मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये धाराशिव, कामेगाव, बेमली हलका मध्यम राहील. येडशी पेठ आणि कळंब मासा, तारकेटबोम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा ते मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लातूर, वनमुजोग, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुद्रलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी इकडे हलक्या स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. आणि पुणे, अहिल्यानगर, सोलापूरचा बहुतांश परिसर, रत्नागिरी इकडे रात्रीच्या दरम्यान अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि मुंबई, पालघर, घाटमाथ्याचा परिसर अंशतः ढगाळ स्थिती राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर विदर्भातील गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली, मुलचेरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा हलका मध्यम राहील. चंद्रपूर आणि नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी या जिल्ह्यातही रात्रीच्या दरम्यान अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. विशेष करून सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे या पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. जसे सावंतवाडी, अंबोली आणि पारसे, मपासा, बिचुलम इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वेंगुर्ला, म्हापण, कुडालाही जोरदार स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, पैगणी, पैपकासल जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज आहे. कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग, राजापूर, रायपटण, लांजा, बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माकंजन या भागातील मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे कडेगाव, पटेगाव, गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, जितवेल, किनी कोडाली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि सातारा जिल्ह्याकडे किनी कोडाली, अष्टा, इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज शिरगुप्पी, कुडाची, इचलकरंजी, सांगली, मालगाव, देसिंग मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे दागलपूर, बिलरचत इकडे हलक्या स्वरूपात राहील. आणि तसेच गेडी, चिनके, सांगोळे आणि मौद बुद्रुक, पंढरपूर, पिलवी, भालवानी, म्हसवड आणि करकंब, बेंबले, टेंभुर्णी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सर्वसाधारण मध्यरात्रीच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. आणि लातूर, धाराशिवकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. तसेच चंद्रपूर आणि नांदेड भागाला, हिंगोली इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात राहील? तर सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूर, सातारा, अहिल्यानगरचा दक्षिणी परिसर, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, बीड या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.